वैजापूर, आज दिनांक 27/9/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिवगाव येथे नवीन शालेय व्यवस्थापन समितीची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये मौजे भिवगाव येथील सर्व विद्यार्थी, पालक यांच्यामधून अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य समितीची निवड करण्यात आली. अध्यक्ष व उपाध्यक्ष समिती पुढीलप्रमाणे. नवनियुक्त शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री भाऊसाहेब चांगदेव गायके, अध्यक्ष श्रीमती ज्योती अनिल पठारे, उपाध्यक्षा श्रीमती योगिता नानासाहेब तुपे, सदस्य श्री भगवान मोरे, कविता शेळके, कैलास गायकवाड, श्रीमती जयश्री काळे, रंजना सिरसाट, वर्षा बागुल, करिश्मा बानो शेख, सचिन पठारे, अमृता गायके, नवनाथ मोरे, सरपंच, सदस्य व अध्यक्ष उपाध्यक्ष कमिटी शालेय व्यवस्थापन समिती भिवगाव यांनी बिनविरोध निवड केल्याबद्दल सर्व सदस्य व गावकरी, माजी सरपंच श्री रमेश भाऊ पठारे व श्रीमान रामभाऊ गायके, उपसरपंच भिवगाव, माजी शालेय व्यवस्थापन भिवगाव. प्रतिनिधी संतोष रोठे.